आता मकर संक्रांत जवळ येणार आहे, तर त्यासाठी मी काही ब्लॅक कलरच्या साड्या ऑनलाईन मागवल्या आहेत. चला मी तुम्हाला दाखवते ॲक्च्युअलमध्ये मला कशा रिसीव्ह झाल्या त्या. वन टू थ्री फोर साड्या मी मागवलेल्या आहेत. चला वन बाय वन करून मी तुम्हाला दाखवते. पहिली ही ज्या जी साडी आहे ना ती ना तुम्ही जर नवीन नवरी असेल आणि तुम्हाला काहीतरी वेगळा लुक करायचा असेल मकर संक्रांतीला, तर तुम्ही ही साडी जी आहे पूर्ण, तर तुम्ही बघू शकता किती सुंदर साडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर ही साडी आहे, पूर्ण ब्लॅक आहे आणि स्पेशल ही साडी ना मी मकर संक्रांतीसाठी मागवली आहे. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पूर्ण ना ओपन करून दाखवते. तर तुम्ही हा पहिले पहा, हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सेम आलेला आहे पूर्ण ब्लॅक कलरचा. आता साडी दाखवते, साडी बघा पूर्ण याच्यावर ना बुट्टी दिलेली आहे कलर्समध्ये आणि हे जे बॉर्डर आहे ना ती सिल्वर कलरची बॉर्डर आहे, त्यामुळे साडी ना खूपच सुंदर दिसते. आणि ह्या त्याचा पदर बघा किती सुंदर आहे याचा. मी तुम्हाला ह्या साड्या ना वन बाय वन करून विअर करून दाखवते. चला बघूयात ॲक्च्युअली मला कशा दिसतात त्या सगळ्या साड्या.
तुम्ही बघू शकता खूपच सुंदर साडी दिसत होती आणि ही साडी ना खूप पैठणी असल्यामुळं एकदम चोपून चापून बसली होती. मी तुम्हाला हे हायली रेकमेंड करेन. मग
तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आला आहे साडीचा, पूर्ण ऑरेंज आणि ब्लॅक कॉम्बिनेशन आहे, कारण मकर संक्रांतीसाठी ब्लॅकच चाल लागतं म्हणून ह्या दोन मी साड्या मागवलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे ही साडी, कलर कॉम्बिनेशन बघा ना किती सुंदर आहे. मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते. ॲक्च्युली ही जी साडी आहे ना ही बनारसी कॉटन सिल्क आहे आणि त्याचा मी ब्लाऊज दाखवते. तर तुम्ही बघू शकता पूर्ण ब्लॅक ब्लाऊज आहे आणि तुम्ही बघा ही साडी किती सुंदर आहे, एकदम क्लासिक वाटतीये, एकदम फेस्टिव्ह वाईब्स देतीये. आणि याच्यावर असे बुट्टी मे बी तुम्हाला दिसत असावं, असे बुट्टी गोल्डन कलरमध्ये आहे, त्यामुळे खूपच सुंदर ही साडी दिसतीये. तुम्ही बघू शकता याचा पदर बघा किती सुंदर आणि क्लासिक आहे, एकदम ब्लॅक आहे आणि त्याच्यावर याच्यावर ना गोल्डन आणि ऑरेंज कलरचे बुट्टी दिलेले आहे, त्यामुळे खूपच सुंदर दिसते ही साडी.
तुम्ही बघू शकता खूप जास्त सुंदर ही साडी दिसत होती, कारण कलर कॉम्बिनेशन खूपच भारी वाटत होतं ऑरेंज प्लस ब्लॅकचं आणि कॉन्ट्रास्ट असल्यामुळं एक नंबर लुक दिसत होता. तुम्ही बघू शकता पदर किती सुंदर दिसतोय. जर तुम्हाला कॉ-, कांजीवरम बनारसी पॅटर्नच्या साड्या आवडत नसतील तर ही जी नेक्स्ट साडी आहे ना कलमकारी साडी, ही नक्की तुम्ही ट्राय करू शकता. पूर्ण ओव्हरऑल साडीवर प्रिंटेड कलमकारी वर्क आहे, त्यामुळे खूपच भारी वाटत होती पण साडी.
साडी घेतली आहे ना त्याचं जे मटेरियल आहे ते हंड्रेड पर्सेंट प्युअर कॉटन आहे.
तुम्ही बघू शकता किती सुंदर ही साडी आहे. आणि खरं म्हटलं ना, ही ऑफिससाठी तर परफेक्ट आहेच, पण जर तुम्हाला छोट्या मोठ्या फंक्शनसाठी जर खा घालायची असेल ना तर तुम्ही ही साडी घालू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आहे या साडीचा. आणि जर जर बघा तुम्ही ओपन करून दाखवते किती सुंदर साडी दिसते ही. आणि याचं जर फॅब्रिक मे बी तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे, तुम्हाला फील होत असावा. मी तुम्हाला ना काय करते, विअर करून दाख दाखवते ही साडी, म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये कळेल की कशी ही मला दिसते, माझ्यावर साडी दिसते. चला बघूया.
तुम्ही बघू शकता विअर केल्यानंतर किती सुंदर दिसत होती ही साडी आणि मस्टर्ड कलर असल्यामुळे खूपच सुंदर आणि उठून दिसत होती. जर तुम्हाला ही परचेस करायची असेल, इवन ब्लाऊज पण परचेस करायचा असेल तर मी दोन्हीची लिंक कम्युनिटी पोस्टवर मेन्शन करून देईल, तिथून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता. आणि अशाच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटत पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.